नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे भोपळ्यांच्या घाऱ्या किंवा घारगेसुद्धा म्हणतात, कसे बनवायचे पाहूया आपण आता त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात.
अर्धा किलो भोपळा साल काढून स्वच्छ धुवून खिसणीने खिसून घ्या.
त्यानंतर गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये 2 चमचे तूप घाला. तूप गरम झाल्यानंतर जो आपण किसलेला भोपळा आहे तो सर्व घालायचा. आधी तुपामध्ये सर्व भोपळा मिक्स करून घ्या. जेवढा आपला किसलेला भोपळा आहे त्याच्या आपण अर्धा गूळ घालायचा किंवा गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही गूळ वापरू शकता. गूळ पण सर्व आता मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम मोठी ठेवा. पूर्ण गूळ असं वितळून झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घाला आणि परत सर्व मिक्स करून घ्या.
गुळामध्ये भोपळा शिजल्यानंतर गॅस बंद करा आणि कढई खाली उतरून घ्या. भोपळ्याचे मिश्रण थंड झाल्यानंतर याच्यामध्ये गव्हाचे पीठ घाला. जितकं बसेल तितकं याच्यामध्ये पीठ घालायचं आणि सर्व मिक्स करून घ्या. भोपळ्याच्या घाऱ्या किंवा घारगेसुद्धा तुम्ही म्हणू शकता. छान असं मिक्स झाल्यानंतर हाताने व्यवस्थित पीठ मळून घ्या. लागलं तर परत याच्यामध्ये परत थोडं पीठ घाला. असा हा गोळा पिठाचा बनवून घ्या. तर इथे आता छानपैकी गोळा तयार झालेला आहे पिठाचा. आणि एक 3 तासासाठी आपण हे पीठ भिजत ठेवायचं आहे. 3 तासानंतर आपण याचे सर्व गोळे बनवून घ्यायचे. हाताला थोडं तेल लावा आणि अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्या. तर इथे
सर्व गोळे आता मी इथे बनवून घेतले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवा आणि त्यामध्ये तेल घाला. तेल गरम होईपर्यंत आपण आपली घारी बनवून घेऊया. त्यासाठी एक पोळपाट घ्या, पोळपाटावरती तेल लावा आणि अशा पद्धतीने घारी थापून घ्या. वरून याला मस्त खसखस आणि पांढरे तीळ लावा.
आता तेलही आपलं गरम झालेलं आहे, तर अशा पद्धतीने आपण आता घारी आपली ही तळून घ्या. गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी ठेवायची, नंतर गॅस बारीक करायचा. छान अशी टम्म फुगून येते घारी, तेव्हा गॅसची फ्लेम बारीक करायची. एक साईड तळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला घारी पलटी करून घ्यायची आणि दुसरी बाजू तळून घ्या. छान टम्म फुगलेली भोपळ्याची घारी, सोपी आणि साधी पद्धत. अशा पद्धतीने सर्व घाऱ्या बनवून घ्या. खूप छान लागतात भोपळ्याच्या घाऱ्या. अशा पद्धतीने सर्व घाऱ्या बनवून घ्या. तर इथे आता सर्व घाऱ्या तयार आहेत. डिशमध्ये आपण सर्व करूया. 7 ते 8 दिवस घाऱ्या खूप छान राहतात. मऊ लुसलुशीत गोड चविष्ट अशा भोपळ्याच्या घाऱ्या प्रवासात सुद्धा तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता. मग कशी वाटली माझी आजची ही घाऱ्यांची रेसिपी? ही जर माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व फ्रेंड ग्रुपवरती माझ्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात रहा, आनंदात रहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.